बिनबुडाचे खोडसाळपणे आरोप करून पुण्यामधील मॅरेथॉन इंटरनॅशनल स्कूलची बदनामी करणाऱ्या एका राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यानं धमकी दिली आहे. राज्यातील मोठ्या नेत्याच्या नावानं धमकावून लाखो रुपयांची खंडणी मागितल्याचा आरोप संस्थेचे व्यवस्थापक एस चव्हाण यांनी केला आहे. नुकतेच शेवाळवाडी येथील मॅरेथॉन इंटरनॅशनल स्कूलमध्ये व्यवस्थापन नीट नाही, शाळेचा परवाना रद्द करा अशा घोषणा देऊन शाळेच्या आतमध्ये आंदोलन केलं गेलं. शाळा व्यवस्थापनाविरोधात यावेळी आंदोलक आक्रमक झाले होते. महिला शिक्षक आणि विद्यार्थ्यांमध्ये घबराट देखील निर्माण झाली. शाळेच्या महिलांशी गैरवर्तन केल्याचा आरोप व्यवस्थापनानं केलाय.
अ, माझं नाव मिसेस रोहिणी लाड. अ, मी मुख्याध्यापिका आहे मॅरेथॉन इंटरनॅशनल स्कूलची. शाळेच्या गुणवत्तेविषयी बोलायचं म्हटलं तर आपल्या शाळेमध्ये शिक्षणाचा दर्जा अतिशय उत्तम आहे आणि याचंच उदाहरण जर सांगायचं झालं तर आत्ताची ही जी दहावीची विद्यार्थिनी आपली नाईंटी फोर पर्सेंट ज्या कापसे विद्यार्थिनीला मिळालेले आहे, तो हा आपल्या चांगल्या शिक्षणाचाच एक भाग आहे किंवा त्याचा एक तो रिझल्ट आहे. आपल्या शाळेमध्ये सगळ्या ॲक्टिव्हिटीज अगदी प्रॉपरली घेतल्या जातात. याच्यामध्ये हॉर्स रायडिंग असो, स्विमिंग असो, कराटे असो, ह्या सर्व ॲक्टिव्हिटीज आपण अगदी रोजच्या रोज आणि ह्या ग्रेड वनपासून तर एटपर्यंत आपण ह्या सर्वांना देतो. वेदिक मॅथ्स आहे, फॉरेन लँग्वेजेस आहे आणि प्लस आपण विद्यार्थ्यांकडून फीज व्यतिरिक्त काहीही घेत नाही. प्लस पहिलीला जेव्हा ॲडमिशन होतं किंवा ज्याही क्लासला ॲडमिशन होईल त्यांना ज्या वर्षी फीज ॲप्लिकेबल असेल तीच बारावीपर्यंत राहते. फीज फीजमध्ये कोणताही कोणतीही फीज वाढ वगैरे काही होत नाही. प्लस ह्याच फीजमध्ये आपण वह्या, पुस्तकं, ड्रेस, युनिफॉर्म, शूज, सॉक्स जे काही शालेय साहित्य आहे हे आपण दरवर्षी प्रत्येक विद्यार्थ्यांना फुकट देतो. आपण याचे कोणतेही वेगळे चार्जेस घेत नाही.
शाळेचा परवाना रद्द करा, मुलांना त्रास आहे, आम्ही एका राजकीय नेत्याच्या खूप जवळचे आहोत, आम्ही शाळेला टाळं ठोकू अशी धमकी देऊन लाखो रुपयांची मागणी hadapasar मधील एका हॉटेलमध्ये केल्याचं त्यांनी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, शिक्षण अधिकारी, पोलीस आयुक्त यांच्याकडे लेखी तक्रार व्यवस्थापनानं केली आहे. शाळेची बदनामी करून सोशल मीडियावर पोस्ट आणि चुकीची बातमी प्रसिद्ध केल्याबद्दल अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार असल्याचं देखील व्यवस्थापनाचे व्यवस्थापक एस चव्हाण यांनी यावेळी सांगितलं आहे.
अ, माझं नाव अ, चव्हाण सर आहे. मी मॅरेथॉन स्कूलमध्ये ॲडमिन पदावर कार्यरत आहे. वीस सप्टेंबर रोजी जे अ, राष्ट्रवादीच्या अ, अजितदादा पवार गटाच्या लोकांनी स्कूलमध्ये खोडसाळपणे येऊन आंदोलन केले व खोटे आणि बिनबुडाचे सर्व आरोप लावले. त्या आरोपामध्ये काही तथ्य नाही. शाळेला बदनाम करणे हा त्याच्या पाठीमागचा हेतू होता आणि आम आम्हाला असं आमच्या लक्षात आता आलेलं आहे की त्यांना शाळेला ब्लॅकमेल करून व खंडणी मागून पैशाची वसुली करण्याचं त्यांचं त्याच्या पाठीमागचं धोरण होतं. काल अ, सोमवारी मला अ, hadapasar अतिथी हॉटेल अ, इथे डॉक्टर शंतनू जगदाळे.
व त्यांचे कार्यकर्ते यांच्यामार्फत दोन वेळा अतिथी हॉटेलमध्ये hadapasar मध्ये बोलवण्यात आले व त्यांनी मला असं सांगितले की तुम्हाला जर शाळा शाळाला जर थांबवायचं असेल, जे आम्ही जे बदनामी वाढवतच राहणार आहे, आम्ही शाळेला भविष्यामध्ये तुम्हाला शाळेच्या समोर आम्ही बेमुदत उपोषण करणार, वारंवार आम्ही मीडियाला शाळेमध्ये बोलवून घेणार आणि तुम्हाला तुमच्या शाळेला लॉक आणि टाळं ठोकल अशी पूर्णपणे आम्ही तयारी चालू केलेली आहे. मी म्हटलं सर असं कशासाठी, हे तुम्ही कशासाठी असं सगळं विषय करत आहे? जो काही विषय झालता छोटासा तुमच्या मुलाला काय एखादी दोन चापट शिक्षकांनी प पनिशमेंट म्हणून डिसिप्लिनसाठी दिली असेल, पण त्याच्यामध्ये एवढा काय विषय वाढवायचं काय कारण नाही आहे. तर त्यांनी अतिथी हॉटेलमध्ये दोन वेळा जे कार्यकर्ते राष्ट्रवादीच्या शंतनू जगदाळेमार्फत जायभाय, त्याच्यानंतर तो गणेश ढाकणे यांच्यामार्फत जे लोक आले होते त्यांनी आम्हाला सतरा ते अठरा लाख रुपये तुम्हाला जे कार्यकर्ते आंदोलनाला आलेले आहेत त्यांना तुम्हाला द्यावे लागतील, नाहीतर आम्ही शाळेच्या समोर बेमुदत उपोषण करू आणि शाळेला जेवढं बदनाम करता येईल तेवढं आम्ही बदनाम करू आणि शाळेचं कामकाज बंद पाडू असं त्यांनी बोललं.